डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सुपारीबाज कार्यकर्ते. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 23 जुलै 2017 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे सुपारीबाज कार्यकर्ते. आपल्या सामाजिक कार्याच्या फफाऱ्यावर फफाऱ्या असतात. फफाऱ्या मारणे, बाता मारणे, म्हणून आपल्या सामाजिक कार्याच्या फफाऱ्यावर फफाऱ्या असतात. आपल्या सामाजिक कार्याच्या फफाऱ्यावर फफाऱ्या असतात आणि सुपारीबाज कार्यकर्त्यांच्या सुपाऱ्यावर सुपाऱ्या असतात. सुपारीबाज कार्यकर्त्यांच्या सुपाऱ्यावर सुपाऱ्या असतात. सुपाऱ्यावर सुपाऱ्या असतात. आज याच्या विरोधात आंदोलन कर, उद्या त्याच्या विरोधात आंदोलन कर, मोर्चा काढ, उपोषण कर, अशा प्रकारच्या सुपाऱ्या समाजात आजकाल तथाकथित समाजसेवकांकडून राजरोस वाजवल्या जातात. हे सांगणारं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. आपल्या सामाजिक कार्याच्या फफाऱ्यावर फफाऱ्या असतात. आपल्या सामाजिक कार्याच्या फफाऱ्यावर फफाऱ्या असतात आणि सुपारीबाज कार्यकर्त्यांच्या सुपाऱ्यावर सुपाऱ्या असतात. सुपारीबाज कार्यकर्त्यांच्या सुपाऱ्यावर सुपाऱ्या असतात. सुपाऱ्यावर सुपाऱ्या असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. सामाजिक कार्यकर्ते असे तथाकथित पदनाम आहे. ते स्वतःला सामाजिक कार्यकर्ते म्हणून मिरवून घेतात, तशा प्रकारचं पदनाम आपल्या नावाखाली कंसामध्ये लावतात. म्हणून सामाजिक कार्यकर्ते असे तथाकथित पदनाम आहे. सामाजिक कार्यकर्ते असे तथाकथित पदनाम आहे. अशा बदमाशांमुळेच समाजसेवा बदनाम आहे. अशा बदमाशांमुळेच समाजसेवा बदनाम आहे. समाजसेवा बदनाम आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. सामाजिक कार्यकर्ते असे तथाकथित पदनाम आहे.
सामाजिक कार्यकर्ते असे तथाकथित पदनाम आहे आणि अशा बदमाशांमुळेच समाजसेवा बदनाम आहे. अशा बदमाशांमुळेच समाजसेवा बदनाम आहे. समाजसेवा बदनाम आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे सुपारीबाज कार्यकर्ते. आपल्या सामाजिक कार्याच्या फपाऱ्यावर फपारे असतात. आपल्या सामाजिक कार्याच्या फपाऱ्यावर फपारे असतात आणि सुपारीबाज कार्यकर्त्यांच्या सुपाऱ्यावर सुपारे असतात. सुपारीबाज कार्यकर्त्यांच्या सुपाऱ्यावर सुपारे असतात. सुपाऱ्यावर सुपारे असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. सामाजिक कार्यकर्ते असे तथाकथित बदनाम आहे. सामाजिक कार्यकर्ते असे तथाकथित बदनाम आहे आणि अशा बदमाशांमुळेच समाजसेवा बदनाम आहे. अशा बदमाशांमुळेच समाजसेवा बदनाम आहे. समाजसेवा बदनाम आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. सामाजिक कार्यकर्ते असे तथाकथित बदनाम आहे. सामाजिक कार्यकर्ते असे तथाकथित बदनाम आहे आणि अशा बदमाशांमुळेच समाजसेवा बदनाम आहे. अशा बदमाशांमुळेच समाजसेवा बदनाम आहे. समाजसेवा बदनाम आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सुपारीबाज कार्यकर्ते.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.